नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत औषधी वनस्पती प्रकल्प आणि औषधी वनस्पतींची माहिती मराठीमध्ये. प्रस्तावनेमध्ये हजारो वर्षापासून औषधी वनस्पती या रोगपरिहार व सौंदर्यवर्धन इत्यादीसाठी जगभरात वापरत आहेत. आपण राहतो तेथे आजूबाजूला अनेक प्रकारच्या औषधी वनस्पती आढळतात. औषधी वनस्पतीमुळे आपण घरच्या घरी साध्या साध्या आजारांवर उपचार करू शकतो. भारतात औषधी वनस्पतींच्या 2000पेक्षा जास्त जाती आढळतात. त्यापासून मिळणारे घटक मोठ्या प्रमाणात निर्यात केले जातात. या प्रकल्पामुळे आम्हाला औषधी वनस्पती कोणत्या हे ओळखता येईल व त्यांचे गुणधर्म समजतील. दैनंदिन जीवनात औषधी वनस्पतींचा वापर आपण कसा करू शकतो हे समजेल. सध्या कमी होत चाललेले औषधी वनस्पतींचे संवर्धन करण्याची प्रेरणा मिळेल. 1 नंबर तुळस. घरच्या अंगणात आणि बाल्कनीत लावली जाणारी तुळस हिंदू धर्मात पूजनीय आणि अत्यंत पवित्र मानली जाते. तुळस हे फक्त एक हिरवे रोप नसून तिच्यातील अनेक औषधी गुणधर्मांमुळे गंभीर रोगांशी देखील सामना करणे सोपे होते. आपल्या शरीरातील रोगप्रतिकारक क्षमता वाढविण्यास तुळस अत्यंत उपयुक्त आहे. सर्दी, ताप यासारख्या आजारांवर देखील तुळशीची पाने किंवा त्यांचा रस उकळून पिल्यास आजार बरे होतात. 2. आवळा. आवळा तुरट आणि आंबट असणारे हे एक फळ शरीराला क जीवनसत्व भरपूर प्रमाणात देते. आवळ्याचे फळ, फूल, पान सर्व काही उपयुक्त असतात.
उपयोग: आवळ्याच्या रसामुळे उन्हाचा त्रास होत नाही. मधुमेहात आवळा, हळद अतिशय उपयुक्त आहे. आवळ्याचे सेवन केल्यास पोटाचे विकार दूर होतात. आवळ्याचे नियमित सेवन केल्यास स्मरणशक्ती देखील वाढते. 3 नंबर कोरफड. कोरफड ही देखील एक औषधी वनस्पती आहे. या वनस्पतीच्या संपूर्ण झाडाचा म्हणजे पंचांगाचा उपयोग केला जातो. कोरफड ही वनस्पती जास्तीत जास्त ठिकाणी असते. घराच्या अंगणात, कुंडीत ही वनस्पती शोभेसाठी त्याचबरोबर एक उपयोगी वस्तू म्हणून मुद्दाम लावली जाते. कोरफड ही शीतल अशी वनस्पती आहे. पित्त उठणे, भूक न लागणे, वजन कमी होणे, थकवा येणे यासाठी कोरफडीच्या रसांचा खूप चांगला उपयोग होतो. 4 क्रमांक अश्वगंधा. अश्वगंधा ही एक रासायनिक औषधी वनस्पती आहे. कॅन्सरच्या रोगामध्ये खूप फायदेशीर आहे. लहान मुलांचे मन एकाग्र चित्त करण्यासाठी अश्वगंधा ही वनस्पती अत्यंत उपयुक्त आहे. ज्या व्यक्तींना झोप येत नाही अशा व्यक्तींना देखील खूप उपयुक्त आहे. वजन कमी करण्यासाठी रात्री 1 ग्लास दुधात 1 चमचा अश्वगंधा टाकून घेतल्यास शांत झोप येते व वजन देखील कमी होते. 5 क्रमांक कडुलिंब किंवा कडुनिंब. कडुलिंबाचे झाड एक औषधी झाड आहे. एक मौल्यवान औषधी वनस्पती आहे. कडुलिंब वर्षभर हरित असतो. हा वृक्ष साधारणपणे 20 ते 30 फूट उंच असतो.
कडुलिंबाचे उपयोग आयुर्वेदिक औषधात मोठ्या प्रमाणात केला जातो. कडुनिंब हे त्वचेच्या विकारांसाठी देखील उपयुक्त आहे. शरीराची प्रतिकारशक्ती वाढवणे आणि डोक्यातील कोंडा कमी करण्यास देखील मदत करते. कडुलिंब या झाडाची मुळे, खोड, खोडाची साल, डिंक, पाने, फुले, फळे, त्यापासून काढलेले तेल व तेल काढून राहिलेले पेंड अशी प्रत्येक गोष्ट कडुलिंबाची अत्यंत अनमोल अशी आहे. शेवटी प्रकल्पाचा समारोप. अशा प्रकारे औषधी वनस्पतींची माहिती या प्रकल्पामुळे मला औषधी वनस्पतींची माहिती मिळाली. त्यांचे फायदे, उपयोग समजले. ते आपण दैनंदिन जीवनात त्यांचा उपयोग कसा करू शकतो हे समजले. तुळस, कोरफड, कडुलिंब, आवळा, अश्वगंधा यांचे फायदे व उपयोग समजले. तसेच या व्यतिरिक्त आणखी देखील वनस्पतींची नावे आणि माहिती आहे हे समजले. आता या प्रकल्पामुळे साध्या आजारांवर मला घरीच उपचार करण्याचे ज्ञान प्राप्त झाले.
मित्रांनो, अशा प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.